नमस्कार, मी रोशनी वसंत दाभाडे. माझ्या कवितेचे नाव आहे आई. आई म्हणून हाक मारते ऐकू येते का गं तुला, आई म्हणून हाक मारते ऐकू येते का गं तुला, दूर अशी तू निघून गेली कधी भेटणार गं तू मला. अनमोल असा जन्म देऊनी ह्या जगती आणले मजला, अनमोल असा जन्म देऊनी ह्या जगती आणले मन मजला, अनेक कष्ट सोसिले तू आई, the less सदैव प्रेम तुम्हाला. दूर अशी तू निघून गेल्यावर आणू मी तुला कुठून आता, दूर अशी तू निघून गेल्यावर आणू मी तुला कुठून आता, त्या देवाला मी रोज विचारते कुठे आहे रे माझी माता. आई असे शब्द उच्चारिता डोळ्यात माझ्या येते पाणी, आई असे शब्द उच्चारिता डोळ्यात माझ्या येते पाणी, बाबा दादा आणि मला सोडून निघून गेली ह्या घरची राणी. आता तुझ्या विना क्षण एकही घालवता मला येणार नाही, आता तुझ्या विना क्षण एकही घालवता मला येणार नाही, सावरलं कितीही मनाला तरी आठवण तुझी येते ग आई. बंद कधीच होणार नाही तुझ्या ह्या आठवणीतला कप्पा, बंद कधीच होणार नाही तुझ्या ह्या आठवणीतला कंबा, सांग ना आई कधी मारशील पूर्वीसारख्या माझ्याशी गप्पा, पूर्वीसारख्या माझ्याशी गप्पा. धन्यवाद.